तांत्रिक बाबा हे आजकाल राज्यामध्ये पाहायला मिळतात आणि ते अनेकांची फसवणूक करत असतात. बेलापूरमधील एक घटना समोर आली आहे. पेशाने वकील असलेल्या व्यक्तींची 20 लाखांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. तंत्रमंत्र करणारा तांत्रिक बाबा म्हणजेच आरोपी सचिन भरत शर्मा उर्फ प्रेमसिंग साधू महाराज याने सहकारी जयदीप दिनेश पामेचा या दोघांनी फिर्यादी आणि त्याच्या पत्नीला बोलावून बेडरूममध्ये डांबून 20 लाख रुपये असलेली बॅग घेऊन दोघेही फरार झाले होते. तंत्रमंत्र करून पैसे दुप्पट करून देण्याचे आमिष या दोघांना दाखवण्यात आले होते. बराच वेळ झाला पण भोंदू बाबा हा दरवाजा उघडत नाही आणि आपली फसवणूक केली आहे हे लक्षात आल्यानंतर फिर्यादी वकील याने सीबीडी पोलीस ठाणे गाठून या दोघांची तक्रार दाखल केली. सीबीडी पोलिसांना हे प्रकरण समजताच या दोघांवर गुन्हा दाखल करून या दोघांना पनवेलमधील करंजाडे येथून अटक करण्यात आली. या दोघांकडून 19 लाखांची रोख रक्कम हस्तगत करण्यास सीबीडी पोलिसांना यश मिळाले आहे.
सीबीडी पोलीस स्टेशनमध्ये 22 जुलै रोजीची घटना आहे. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या सहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपींनी ठेवली होती. या पूजेमध्ये 20 लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या पूजा अर्चेमध्ये फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते 20 लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता. अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण 309/25 हा फसवणूक व जादूटोणा अधिनियम 2013 अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल अनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेम सिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेचा. दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे 20 लाख रुपये आहेत हे 20 लाख रुपये देखील त्यांच्याकडून 20 लाख रुपयापैकी 19 लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकव्हर केलेले आहे. फिर्यादी व भोंदूबाबा यांची ओळख ही त्या मध्यस्थी मित्राकडून झाली होती. गेले 5-6 महिन्यापासून हे दोघं एकमेकांना ओळखत होते. अनालिसिसमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, मोबाईलचे लोकेशन असतील, CDR असेल किंवा इतर गोष्टी असतील. ते ज्याच्या घरी ही पूजा झाली होती, सुरुवातीला आपण त्यांना संशयित म्हणून आणलं होतं. नंतर खरी घटना आपल्या समोर आणल्यानंतर ज्यांनी ऍक्च्युली हा जादूटोणा केला व जो पैसे घेऊन फरार झाला, हे असे दोन लोक आपण त्याच्यामध्ये निष्पन्न केले. दुसरा जो आहे तो ते 20 लाख रुपये बाहेर ज्यावेळेस घेऊन पडला घरातून, तर ती गाडी जी चालवत होता तो दुसरा आरोपी चालवत. मी एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं, तुम्हाला अवेअरनेस निर्माण केला जातो आणि आपल्या सरकारने याच्यासाठी कायदा देखील आणलेला आहे, महाराष्ट्र नरबळी व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013. त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात. त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो, 2 महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल, तर ते अशक्य असतं. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार द्यावी. तपास केला असता हे जे दोन्ही आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आहे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा आरोपी एका शोरूम मध्ये काम करतो. यांची कुठलीही हिस्ट्री आपल्याला मिळून आलेली नाही. हे काम त्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे. लाख रुपये रक्कम होती, त्यातली आपण 19 लाख रुपये त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहे. अभी देखो 2 ही दिवस झालेले आहेत, अजून तपास चालू आहे, आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे,
त्यांना विश्वास म्हणजे
देखील चौकशी चालू आहे. ते थोड्या वेळाने फिर्यादी येस
वकील आहेत.
सर्व चौकशी चालू आहे, परंतु शक्यतो पैसे असे मिळाल्यानंतर ते पळून जाण्याच्याच तयारीत असतात. यांचं मूळ गाव आपण बघितलं तर एकाचं उत्तर प्रदेश आहे आणि दुसऱ्याचं राजस्थान आहे. प्रेमसिंग महाराज म्हणूनच त्यांनी स्वतःची ओळख सांगितली होती, परंतु ज्याचं नाव सचिन शर्मा आहे त्यांनी प्रेमसिंग महाराज म्हणूनच ओळख सांगितली. बरोबर, येस, तोच आहे.
त्यांची ओळख सर कुठे झाली?
एक त्यांचा बदलापूर मधला मध्यस्थी मित्र आहे, त्यांनी यांची ओळख करून दिली होती आणि त्यांची मग पनवेलमध्ये किंवा इतर ठिकाणी देखील या आधी भेटी झालेल्या आहेत. 5-6 महिन्यापासून ते बोलत आणि भेटत होते. तीच खर्च केलेला आहे. नाही, याच्या आधी अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी झालेली नाही.
Bureau report, CBD Belapur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.